नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीने दिल्ली विधानसभा निवडणुकीत एकतर्फी विजय मिळवल्याने हुपरी शहरामध्ये भाजपने साखर आणि पेढे वाटून केला विजयोत्सव साजरा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने ऐतिहासिक यश संपादन केले आहे. या निवडणुकीत एकतर्फी विजय मिळवत भाजपने बहुमताचा आकडा पार पाडला आहे. भाजपने 27 वर्षांनी दिल्लीत सत्तेत आले आहे. माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना पराभव पत्करावा लागला आहे. भाजपने हुपरीतील डॉक्टर सुभाषचंद्र बोस पुतळाजवळ पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत साखर आणि पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी उद्योगपती महावीर घाट, भाजपचे शहराध्यक्ष सुभाष कागले, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष बंडाऊ वाईंगडे, जवाहर साखर कारखान्याचे संचालक सूरज बेडगे, जयकुमार माळगे, सुहास जाधव, प्रकाश मुधाळे, राजू सुतार, राजेंद्र साळुंखे, संजय गाट, बाहुबली गाट, रोहित पाटील, राजेंद्र संकपाळ यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.